पण इथून इथं आता घडी कितीची घ्यायची हा मोठा प्रश्न पडतो. या रेघेवर आपल्याला कॅप हाईट टाकायची, तर कॅप हाईट कशी टाकायची? आपले किती भाग झाले, एक दोन तीन आणि चार भाग मध्य, त्या मध्यावर आपल्याला पाव इंच. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बाहीची कटिंग बघणार आहोत. तर आपल्याला जर समजा फक्त अडतीस हे माप आहे चेस्टचं, चेस्ट किंवा बस्ट अडतीस माप आहे, तर त्याची सात इंचाची बाही काढायची. तर अडतीस इंच बाही उंची, सॉरी अडतीस इंच चेस्ट आहे तुमची, बस्ट छाती आहे, आणि त्याची जर सात इंच बाही कटिंग करायची म्हणजे सात इंच उंचीची बाही कटिंग करायची आहे, बाकी कुठलंही माप नाहीये आपल्याकडे, तर मग ती कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बाकी कुठलंही म्हणजे बायसेपचं माप नाहीये, नंतर दंड घेर पण नाही, तर मग अशा वेळी कटिंग कशी करायची ती बघा. आता तुमचा स्वतः तुम्ही कटिंग करणार असाल तर तुमच्याकडे एक तर जुना ब्लाऊज असेल मापाचा किंवा मग अंगावरचं माप असेल, तर मला कमेंटमध्ये एवढंच माप आलेलं आहे, अडतीस साईज आहे आणि त्यामध्ये सात इंचाची बाही कटिंग करायची आहे. तर सुरुवातीला आपण एक बेसला रेग मारून घेऊया अगोदर अशी. तर आता मी बाहीची कटिंग दाखवणार आहे. तर तुम्ही जर आज चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि ऑल वर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील माझ्या पुढच्या व्हिडिओचे सुद्धा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका. तर चला आपण ही कटिंग बाहीची कशी करायची ते बघूयात. तर सुरुवातीला प्रश्न काय पडतो, बाहीला घडी किती घ्यायची. आता मी इथे एक रेघ मारून मारून घेतली खाली आणि इथे एक घेतले, तर याच्यावर आपल्याला उंची टाकायची. उंची सात इंच आहे, तर तुम्हाला बिना अस्तरची बाही शिवायची असेल तर तुम्हाला दोन इंच प्लस करायचे, आणि जर तुमची बाही अस्तरची असेल तर एक इंच प्लस करायचंय. तर इथं उंची येणार आहे. हे आता वरचं मी पुसून टाकते. आता याच्या पुढे आपल्याला घडी कितीची घ्यायची आहे तो प्रश्न असतो. इथे अगोदर सरळ करून घेऊया. आता आपला हा डबल फोल्ड तर कागद किंवा कापड झालं, पण इथून इथं आता घडी कितीची घ्यायची हा मोठा प्रश्न पडतो. तर त्यासाठी आपल्याला अडतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे.
अडतीसचा चौथा भाग. अप्पर चेस्ट जर तुमची अडतीस असेल तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. आणि समजा आता मला अडतीस माप दिले तर हे जर फुल बस्टचं माप असेल तर समजा आपण आपलं अप्पर चेस्टचं माप असणार आहे छत्तीस इंच, तर छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे. आणि जर अप्पर चेस्ट तुमची जर अडतीस असेल तर अडतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे. एवढं सोपं हे घडीसाठी कापड घ्यायचंय आपल्याला किंवा कागद घ्यायचंय. ही आता आपली घडी बसली, डबल फोल्ड घडी असणार आहे ही. माझा बोर्डवर असल्यामुळे तुम्हाला अशी आकृती दिसते. तुमची पेपरची घडी डबल असणार आहे किंवा कापडाची घडी डबल असणार आहे. आता या पूर्ण चौकोनामध्ये आपल्याला ही सात इंचाची बाही बसवायची. आता उंची तर आपण मापून घेतली एक इंच प्लस करून. आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी घडी आलेली आहे तिथून पाठीमागे दीड इंचावर एक खून करून घ्यायची. अशी दीड इंचावर एक खून करून घेतली की आपल्याला ही सरळ रेघ अशी ओढून घ्यायची आहे. आता या रेघेवर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर कॅप हाईट कशी टाकायची, तर या मापामध्ये मला मुंडा किती आहे ते सांगितलेलंच नाही, तर आपण अंदाजे मुंडा याचा घेऊयात सतरा इंच किंवा सोळा इंच घेऊयात. तर सोळाचे निम्मे किती झाले, आठ इंच. तर आठ इंचावर आपल्याला इथं जिथे टेप बसतोय तिथं आपल्याला खून करून घ्यायचे. तर इथं टेकलाय टेप इथं. मग ही जी आली ना आपली उंची ती असणार आहे कॅप हाईट. तर इथं कॅप हाईट आलेली आहे अडीच आणि एक रेघ म्हणजे पावणे तीन वर कॅप हाईट आलेली आहे. तर ह्या कॅप हाईटला इथे सरळ रेघ देऊन घ्यायची. नंतर आपल्याला उंचीच्या इथे जी पूर्ण उंची टाकली तिथे दीड इंचावर एक खून करून घ्यायची आणि ती दीड इंचाची खून आणि ही कॅप हाईट जी आलेली आहे तिथे आपल्याला अशी तिरकस रेघ ओढून घ्यायची आणि या तिरकस रेघेचा तिथूनच असा टेप फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा आहे असा. नंतर अजून एक फोल्ड करायचा आहे आणि परत एक खून करून घ्यायचे मध्यावर आणि हा फोल्ड असाच उचलून इथे ठेवून इथे एक मध्य काढून घ्यायचा आहे. असे हे आपले किती भाग झाले, एक दोन तीन आणि चार भाग झाले या रेघेचे. आता हा जो पहिला भाग आहे, पहिली जी खूण आहे त्याच्यावरती तुम्हाला पाव इंच जायचंय, टेपवरचे पाव इंच, हे जे आपले एकच्या पुढे सव्वा एक येतं ना तेवढी रेघ वरती जायचंय. आणि ही जी आपली शेवटच्या भागाची जी खूण आलेली आहे तिथे आपल्याला पाव इंच खाली यायचंय. लक्षात घ्या, आपण शेवटच्या खुणेला खाली आलोय आणि पहिल्या खुणेला वरती गेलोय पाव इंच, शेवटच्या खुणेला खाली पाव इंच आलोय. आणि मग आपल्याला हा आकार आता असा द्यायचा आहे, इथून इथं मिळवायचंय मधल्या खुणेवर आणि मधल्या खुणेवरून इथं जायचंय आणि हा आकार असा होणार आहे.
या पद्धतीने हा आकार मुंड्याचा येणार आहे. तिथं आता नंतर आपल्याला इथे दंडघेर टाकायचंय. दंडघेर असणार आहे अंदाजे मी घेतेय बारा इंच, त्याच्या निम्मे येतात सहा इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंचाचं शिलाई मार्जिन द्यायचंय. मग ही जी आपली मुंड्यातली रेघ आलेली आहे ती इथं मिळणार आहे आणि इथून इथं शिलाई मार्जिन असणार आहे. अशी ही बाही आपली होणार आहे. पण हा जो मुंडा आलेला आहे आपला तो मुंडा असणार आहे आतला मुंडा, म्हणजे पुढच्या भागाचा मुंडा. आता याच्या बाहेर आपल्याला अर्धा इंच असं खुणा करत जायचंय आणि मग तो आकार पाठीमागच्या मुंड्याचा द्यायचाय असा, या पद्धतीने हा आकार आपला पाठीमागचा मुंड्याला हा बाहेरचा आकार जाणार आहे. हे जर समजलं नाही तर मध्य जो आपण खूण केलेली होती, मध्य काढला होता इथून इथं मध्य, त्या मध्यावर आपल्याला पाव इंच किंवा अर्धा इंच गेला तरी चालेल. अर्धा इंच गेल्यावर जर घोळ येत असेल इथं बाहीला तर पाव इंचच द्या, पण पाव किंवा अर्ध्याच्या मध्ये दिलं तर एकदम चांगलं, पाव सुद्धा नाही आणि अर्धा सुद्धा नाही. तर या पद्धतीने हा पाठीमागचा मुंडा तयार होणार आहे आणि पुढचा मुंडा तयार करून आपण अगोदर घेतला तो असणार आहे पुढचा मुंडा. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, एकदम छान आणि सुंदर परफेक्ट बाही बसणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा चॅनेलला. भेटूयात पुढच्याच अशाच अनोख्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.